नमस्कार, माझे नाव तन्वी रवींद्र दवणे, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी, इयत्ता सहावीचा विद्यार्थी. प्रथमतः मी यश कल्याणी परिवाराचे आभार मानतो व मी सावित्री बोलते या विषयाला सुरुवात करतो. ऐकलात का? अहो ऐकलात का? अहो भारतीयांनो ऐकलात का? मी सावित्री बोलते. सावित्री वडाच्या झाडाला फेऱ्या मारून आपला पती सत्यवान याचं प्राण परत आणणारी कल्पित सावित्री नाही, स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून या देशातील हजारो लेकींचे संसार उभी करणारी मी सावित्री बोलते. लाखो रुपये डोनेशन भरणाऱ्यांना आणि लाखो रुपये डोनेशन घेऊन शाळा चालवणाऱ्यांना, एक फुटका छदामही न घेता ज्ञानाचं पवित्र कार्य करणारी मी सावित्री बोलते. कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, आमदार, सरपंच, पंतप्रधान, राष्ट्रपती झालेल्या माझ्या लेकींना शेण चिखल शिव्या शाप खाणारी मी सावित्री बोलते. दगडाला कुंकू लावून दगडाला लाल करून पुजणाऱ्या माझ्या लेकींना मस्तकावरती दगड खाऊन दगडालाही रक्त रंजित करणारी मी सावित्री बोलते. मला वाटलं होतं भविष्यात भिडेवाड्याचं भिडे विद्यापीठ बनल, माझ्या मस्तकावरती लागलेले दगड क्रांती घडवून आणेल, पण तुम्ही तर तोच दगड घेऊन त्याला शेंदूर लावून मसोबा बनवला. म्हणून सांगते माझं स्वप्न पूर्ण झालं नाही. म्हणून सांगते माझं स्वप्न पूर्ण झालं नाही. अरे शिक्षण हाच तुमचा खरा आधार, पुस्तकच करेल तुमचा उद्धार. पुस्तक वाचून दूर करा अज्ञानाचा आजार, पुस्तक वाचून दूर करा अज्ञानाचा आजार. कळकळीने सांगते हो, मांडू नका शिक्षणाचा बाजार. अहो कळकळीने सांगते हो, मांडू नका शिक्षणाचा बाजार. माझ्या शेजारच्या बाया मला म्हणायच्या, अगं पोरी शिकू नका शिकू, धरम बुडल धरम. अहो धरम किती कमकवतो, लगेच बुडतोय. पण मी म्हणायचे धर्म बुडला तरी चालेल, पण कर्म बंद करणार नाही. ओल्या मला बाया म्हणायच्या, ओल्या झाडाला आग लागल, जेवणात आळ्या पडतील, असं काहीतरी चमत्कारिकच बोलायच्या. पण मला माहित होतं, एक ज्वारीचं कणीस होण्यासाठी आधी ज्वारीचा एक दाणा मातीत गाडून घ्यावा लागतो. जर या देशात हजारो मुली शिकायच्या असतील तर मला अगोदर वाहून घ्यावं लागेल. अहो मुलीला शिकवण्याचं करायचं किती मी मोठं काम, पण कोणी माझा सत्कार केला नाही, कोणी माझा मान सन्मान केला नाही. उलट बक्षीस म्हणून काय म्हणायचे, मी ज्या रस्त्याने मुलीला शिकवायला निघायचे, कोणतरी यायचं गटरीतलं पाणी अंगावरती टाकून द्यायचं, बाई बाई किती घाण वासायचा. कोणतरी यायचं शेण टाकून द्यायचं, किती घाण वासायचा.
कोणतरी यायचं, भरकन दगड मारून जायचं. कोणतरी पान खायचं, तंबाखू खायचं, पचकन थुकून जायचं. पान खाऊन तंबाखू खाऊन थुकणाऱ्याला मी म्हणायचे दादा. दादा कोणाला म्हणतात? मोठ्या भावाला. मी म्हणायचे, दादा तुला शेण टाकायचे टाक, दादा तुला चिकट टाकायचं टाक, पण तुझ्या आईला शाळेमध्ये पाठव, तुझ्या बहिणीला शाळेमध्ये पाठव, कारण त्यांच्या पोटी जन्म घेणाऱ्या अपत्यावर तरी अशी कोणाच्या अंगावरती शेण चिखलाशिवाय शाप देण्याची वेळ येऊ नये. पण काही लोक मला शाबासकी बरं का द्यायचे, कारण ते म्हणायचे, अगं सावित्री, अगं सावित्री, तू शिकली म्हणून आमच्या आई बहीण टिकली का सावित्री, नाहीतर कधीच विकली असती का सावित्री, नाहीतर कधीच विकली असती. खंडोबाला पूजणाऱ्या मुरुळ्या झाल्या, देवाला पूजणाऱ्या देवदासी झाल्या, विठ्ठलाला पूजणाऱ्या वारकरी झाल्या, पण ज्यांनी माझ्या सावित्रीला पूजलं तर डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, वकील झाल्याशिवाय राहणार नाही. वकील झाल्या. आणि एक दिवशी लहू बाबांना ही बातमी कळाली, मी ज्या रस्त्याने मुलीला शिकवायला जायचे त्या रस्त्याने या सावित्रीच्या अंगावर काय पण चिखल घाण टाकते. लहू बाबा दुसऱ्या दिवशी घरी आले आणि म्हणाले, सावित्री चल तू त्या रस्त्यानं, कुणाची बिसात आहे का अंगावर शेण चिखल टाकण्याची. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवशी मी त्या रस्त्याने मुलीला शिकवण्यासाठी निघाली आणि कुणाची बिसात झाली नाही माझ्या अंगावरती शेण चिखल टाकण्याची, कारण माझ्या पाठीमागं त्यांचा बाप लहुजी वस्ताद उभा होते. मी लहू बाबांना एवढेच म्हणेन, वाघ कधी विकत नाही कुत्र्यांच्या बाजारामध्ये, वाघ कधी विकत नाही कुत्र्यांच्या बाजारामध्ये, आणि विकणारे टिकत नाही लहुजींच्या दरबारमध्ये, आणि विकणारे टिकत नाहीत लहुजींच्या दरबारमध्ये. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.